त्यात काही मिलावल गेली त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबरची आणि विल्ड ते नसून त्याच्यामध्ये काय असं म्हणजे शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का हां कसं दुसरं त्यांचं एक असं म्हणलं हे पश्चिमेकडून वारा येतो थांबा पूर्वी डोकं येतं पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे हे आता शंका आहेत याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईनं चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण येत ना त्यामधले आहेत हे सोडले नाही पाहिजे माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केलं पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडलं पाहिजे पाच दिवसमध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काही शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती का काम कर कौन कौन करून ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता बिता व्यास कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यांना तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही काय चढला पाहिजे महाराष्ट्र पे ना सत्ताधारी महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटतं तुम्ही शाने मी एकमेकांवर कल्पे करता ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार याला सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरत्न डॉक्टर झालेला राडानी राजकारण याच्याबद्दल समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत राडानी आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया तुमची आम्ही दैनंदिन जीवनातलं अडी अडचणी जाणणारे लोक त्याच्यामुळे आम्ही इथं घोषणा द्यायच्या नाही म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत नाराज राजकारणाच्या नाही ना कोणाच्या नाही ना कोणाच्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं दे फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असून वापर यांना सत्यसाठी करायचा नाहीये यांना जर दुःख जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असत कारण स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे हे प्रचंड मोठ परंतु टिकाव या जाय करतो राजकारण करा डॉक्टर आंबेडकर काय नेमकी चर्चा झाली आपण पाहणी करतो एकत्रित नाही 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 इथं कशी चर्चा होईल हे संदर्भ इथं नको जोडायला आपल्याला सरळ असतंय पुस्तकाला म्हणले इथे हे बघा या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना तर खरे इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना आमच्या तो काही विषय पण नाही ते माणूस आहे मी माणूस आहे आम्हाला दोघांना दुःख झालं असला देशात झाले सगळे येत आहेत पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात विचारतोय आज तो जो वाईट चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे तुस राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता का शोध होईल मला परत तिथेच येतो मला याच्यात फक्त राजकारण नाही सत्ताधारी झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय उपयोग झाला मग मग असं जमन का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण आहे विरोधक पण आहे गोरगरीब पण आहे शेतकरी आहे इथले सगळे येणार आहेत मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग तो आम्हालाच प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुळे त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दोघोलात आमचं पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बनता आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का ते कॉन्ट्रॅक्टर कुठं आहे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमचं जेलमेट टाकायचं बाकीचे चिखल बेकरून तुम्ही नाटक राजकारणासाठी ना, करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महाशि नीट जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असेल आता मजेत चाललय तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत ना आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही दादा आस... तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर दादा असं वाटतंय मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुना असला तरी जेलला कायमचा साठला पाहिजे एवढं जण त्याला माहिती त्याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फेद्रवर राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या ना। आम भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साडल्याला पाहिजे <स्था>